पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत प्रसिद्ध तेलुगू साहित्यिक श्री गिडुगू व्यंकटराममूर्ती तसेच क्रीडा जगतचे महान जादूगर मेजर ध्यानचंद कुशवाहा सिंग यांचा जन्मदिवस अनुक्रमे तेलुगु भाषा दिन व क्रीडा दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, गणेश गुज्जा, विश्वस्त पद्मशाली शिक्षण संस्था, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रास्ताविकेतून भाषेचे महत्त्व विशद करून उपस्थितांचे स्वागत केले. प्रसंगाचे औचित्य साधून तुलसीगंधम या भित्तीपत्रकाचे अनावरण करण्यात आले. तसेच तेलुगू विद्यार्थिनी प्रियांका कुप्पेलेलू व देविका बत्तुल यांनी समूहगीताचे गायन केले. सहशिक्षिका प्रियांका महेंद्रकर यांनी अक्षरालू नेरुचकोन हे गीत सादर केले. अध्यक्षीय समारोपात श्रीनिवास क्यातम यांनी तेलुगू मातृभाषेतून शिक्षण घ्या, तेलुगू साहित्य संपदा जास्त आहे, अन्नमय्या संकीर्तन ऐका, मोबाईलचा वापर करू नका असा मोलाचा सल्ला दिला. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तेलुगू शिक्षिका प्रतिभा इराबत्ती, डॉक्टर प्रियांका महिंद्रकर, गायत्री लचमापुरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रियांका महिंद्रकर यांनी केले, तर गायत्री लचमापुरे यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.